निर्भीड निष्पक्ष वृत्तांचा बुलंद आवाज व्हिडिओ दाखवले त्यात ज्या गाडीची तोडफोड झाली ती गाडी ऑलरेडी आधीच काय संगम नरकरांना माहिती टोल नाक्याचा चालक कोण आहे टोल नाका चालवतोय कोण टोल नाक्याचे कर्मचारी कोण आहेत हे संगम माहिती माहितीये त्यामुळे तो व्हिडिओ पूर्णतः बनवलेला आहे आजच्या टेक्नॉलॉजी मध्ये माझ्याविषयी जे रोज हजार दोन हजार व्हिडिओ बनवून फेक पोस्ट बनवून ज्या पद्धतीने कार्यक्रम चाललाय पराभवामुळे खचून गेलेले लोक हा एक अशांत करण्याचा प्रयत्न संगमध त्यांच्याच माध्यमातून सुरू आहे खोटी व्हिडिओ दाखवून तुम्ही काय साध्य करणार याच मंचावर सत्यजित तांबे देखील उपस्थित होते व त्यांनी देखील सांगितलं की तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मी देखील विरोधी आमदार नाही असं मार्ग त्यांच्या हे वक्तव्य त्यांना करावं लागलं यातच संगमारांच्या जनतेने समजून घ्यायचं कारण सत्ताधारी आमदार हा सत्ताधारी पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलाय महायुतीचा आमदार म्हणून आता तुम्हाला हा पक्ष निवडून आल्यानंतर तुम्ही आज बोलताय लोकसभा निवडणुकीच्या वेळेस कुठे होते तुम्ही सत्ताधारी पक्षाचे तर लोकसभेला तुम्ही विरोधात काम केलं विधानसभेला याच आमदार अमोल खताळच्या विरोधात तुम्ही प्रचार केले भाषणं टोकले त्यामुळे तुम्ही सत्ताधारी तुमच्या पुरते समजत असाल तुम्हाला शुभेच्छा आहे नाही वक्तव्याचा अर्थ एवढाच आहे का जी संपलेली राजकीय त्यांची तळमळ तडफड दिसतीये राजकारणात पुन्हा येण्यासाठीची त्यासाठी कुठेतरी बाचाला पुढं करून मामा अप्रत्यक्षपणे आणि चुकीचे म्हणा किंवा जनतेला स्थिर ठेवण्यासाठी केलेले असे काही के वक्तव्य असेल असं मी म्हणाले लोकप्रतिनिधी असतो त्यांनी जेव्हा दोन समाजामध्ये वाद होतात धार्मिक लोकप्रतिनिधी होता। असतात पेटवायचे नसतात असं कुणी पेटवलं हे पेटवलं कुणी याचे जर खोलात गेले तर तुम्हाला लक्षात येईल घटना घडली मी महाराजांची माफी मागितली माझा काही संबंध होता त्या घटनेची महाराजांवर संगमनेरमध्ये हमला झाला लोकप्रतिनिधी म्हणून मी माफी मागितली दुसऱ्या दिवशी गुलेवाडीच्या सकल हिंदू समाजाने रस्ता रोको केला मी आमदार म्हणून नाही गेलो हिंदुत्वादी कार्यकर्ता म्हणून तिथं गेलो माझा प्रयत्न प्रकरण थांबण्यासाठीच होता माझ्याकडून कुठल्याही प्रकारे असं वक्तव्य केलं जात नाही पण मी वारंवार सांगतो मग मी हिंदू आहे म्हणून मी काय म्हणायचं माझा अभिमान माझ्या धर्माचा पाळायचा नाही माझं निवडणुकीपुरतं हिंदुत्व नसतं साहेब मी ओरिजिनल हिंदू आहे तुम्ही ज्या पद्धतीने डीएनए तपासण्याचे वक्तव्य केलं त्यावर बाळासाहेब थोरात म्हणाले की हे थेट आईवरती बोलल्यासारखं आहे आणि तुम्हाला डीएनए चालू माझा माझा डीएनए वारकरी संप्रदायाचा आहे माझी आई वारकरी आहे माझं कुटुंब वारकरीच आहे मी तो शब्द त्यावेळेस त्या अनुषंगाने बोललो होतो आमचा डीएनए हा वारकरी संप्रदायाचा आहे त्यामुळे लागून घेण्याची काही गरज नव्हती ते हे विनाकारण वेगळ्या वळणाला नेऊन वेगळा इश्यू करण्याचा ते प्रयत्न करत मात्र त्या ठिकाणी महाराजांना मारहाण झालीच नाही आणि फक्त महाराजांना होता असे त्यांनी काही व्हिडिओ व्हिडिओ समोर सर्व महाराजांना महाराष्ट्राने व्हिडिओ पाहिले शिवगाळ करतानीचे महाराजांना खालच्या शिवी धावून जातानीचे आम्ही म्हणलो मारहाण झाली आम्ही काय म्हणलो मारहाणीचा प्रयत्न झाला मारहाण मार प्रयत्न फरक आहे दुसऱ्या दिवशी यांनी चितवणी दिली आमदारांनी व्हिडिओ काढून माझ्या चितवणी दिली तिथं राजकारण करण्याचा प्रयत्न आला खोटे व्हिडिओ माध्यमांना पुरवले गेले जोरवा आणि गुलेवाडी फरक आहे जोरवा त्यांचं जन्म गावे गुलेवाडी त्यांच्या संस्था आहेत त्यामुळे कुठंतरी त्यांनी ते एकत्र करून दाखवलं ज्यावेळेस माध्यमांच्या वरिष्ठ लोकांनी आम्हाला संपर्क केला बोलले होते आम्हाला खरंच अतिशय चुकीची खोटी माहिती दिल्या गेली त्यानुसार त्यांनी त्यात सुधारणा केली नथुरामची भाषा केल्यामुळे आम्हाला यात्रेकडे नाही ही सद्भावना यात्रा जे म्हणताय शांती मोर्चा नथुरामचं वक्तव्य त्यांना त्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास करून महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याचं समर्थन करीत नाही पण त्या वक्तव्याचा विपर्यास करून कुठंतरी राजकीय थांबलेली घडी त्यांची जी घडी विस्कटलेली ही कुठंतरी जोडण्यासाठी पुन्हा राजकारणात येण्यासाठी जनतेत येण्यासाठी हा एक किल्ली केवल आणि धडपड त्यांची असे म्हटले की आमदारांचे गुंड जे आहे गावागावामध्ये गुंडशाही आणि सगळी त्यांची सुरू आहे चाळीस वर्षापासून संगमनेरमध्ये मध्ये गावागावात मारहाण मुंड बगल बच्चे पोचले गेले माझ्या कार्यकाळात तसं नाही कुठल्या गावाचा त्यांनी उल्लेख केला मला माहित नाही पण जर त्यांनी स्पेसिफिक काही सांगितलं तर तिथले बी आम्ही पुराणीशी सादर करू शकतो राजापूर असेल धान असेल या दोन तीन गावांचा त्यांनी उल्लेख केला राजापूर मध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी आपण तपासावी धांदरफळमध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी तपासावी आणि यापूर्वी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांना धानरफळमध्ये किती मतदान झालं होतं राजापूरमध्ये किती झालं हे तपासावं फक्त हे उद्वेगातून द्वेषातून केलेलं स्टेटमेंट हे एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चालू आहे आमदाराच्या माध्यमातून काम चांगलं चाललंय जनतेने आमदारला स्वीकारलंय आमदार विकास करतोय आठ महिन्यामध्ये मुलाला जन्म घ्यायला नऊ महिने लागतात आमदार आठ महिन्यामध्ये सभागृहात बोलतोय आमदार प्रलंबित असलेले तालुक्यातील प्रश्न मार्गी लावतोय एम आयडीसी आणण्यासाठी धडपड करतोय सहकार आणण्यासाठी धडपड करतोय पाणी देण्यासाठी धडपड करतोय योजना राबवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ने प्रयत्न करतोय आणि कुठंतरी त्यांना त्यांच्या भाषेच्या माध्यमातून जो मला खो देण्याचा प्रयत्न वरच्या पातळीवर सुद्धा अपयश येतोय त्यामुळे कुठंतरी ते व्यथित झालेत आणि त्या व्यथित मुळ कुठतरी मग कुठं भांडण झालं मारहाण झाली त्याची शहानिशा करा तुम्ही तुमच्या काळात जो अन्याय अत्याचार झाला चाळीस वर्ष हा माझ्या कार्यकाळात होणार हा विश्वास माझ्यावर म्हणून आज लोक कुठेही भेटले तर हक्कानी भाऊ म्हणून मुलगा म्हणून माझ्या जवळ येता त्यांचा कारण आणि त्याचा रिझल्ट घेता आणि निघून जात बाळासाहेब थोरा मोर्चामध्ये स्वागत आहे हिंदुत्व काय आम्ही घेतलेलं नाही पण ते हिंदुत्व हे वेगळे हिंदुत्व नसावं फक्त आजचा दिवस याच्या पुरतं ते हिंदुत्व नसावं टोप्या त्यांनी रोज घातल्या पाहिजे हिंदुत्व रोज स्वीकारलं पाहिजे आम्ही त्याचं स्वागत करू आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर शांत करण्याचा प्रयत्न केला होता असं त्यांनी फक्त जर त्या सत्यामुळं म्हणत असेल तर त्यांच्या पियेने त्या दिवशी जर उद्धटपाना केला नसता शिवगाळ केली नसती धावून गेली नसते तर हा प्रश्न पुढे आला असता का दौर्ण हिंदुत्व काय आम्ही आज नाही म्हणते आमची भूमिका पहिल्या दिवसापासून यांच्या आशीर्वादाने सुरू होते कितीतरी लव लवज यांच्या आशीर्वादाने संगमनर तालुक्यात सुरू होत होते हिंदूंवर हमले यांच्या कार्यकाळात झाले पोलिसांवर हमले झाले तुमच्या माध्यमांनी दाखवलेले काय झाले त्यावेळेस कोणाच्या कार्यकाळात झाले मंत्री असताना पोलिसांवर हमले झाले साहेब आमच्या कार्यकाळामध्ये होणार नाही आम्हाला काम करताना आज मुस्लिम समाजाचे लोक माझ्याकडे विश्वासाने त्या आज ते मान्य करत्या आमको इन लोगों ने हमारा वापर किया आज त्यांना सुद्धा आपण मदतीची भूमिका ठेवतोय लोकप्रतिनिधी झाल्यानंतरची मला कोणी अक्कल शिकवायची गरज नाही जे संविधानान मला अधिकार दिलेत सर्व सामान बघण्याच्या त्या दृष्टीने माझं काम चालू आहे विकासाच्या बाबतीत मी कमी पाडणार नाही जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये त्यांना त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसतोय पंचायत समितीत त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसतोय म्हणून ती केविलवाणी आणि धडपड मग त्या महाराजांच्या याच्यात आडवं या त्यांना विरोध करा मग उद्या काहीतरी वेगळं होईल त्याच्यातून परत काहीतरी वेगळं ताप आपण राजकारण करून रस्त्यावर येऊ हाच एक प्रयत्न सुरू आहे एकनाथ बघता एकनाथ शिंदे समज देण्याची मला समजे मला मला समज देण्याच्या माझे नेते तेवढे सक्षम आहेत आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी कधी फ्लेक्स लावून नाही सांगितलं की मी भावी मुख्यमंत्री होणार आहे त्यांना जनतेने केलं मुख्यमंत्री केलं होतं त्यांना त्यामुळे यांच्या सल्ल्याची मला शिंदे साहेब येथील चोवीस तारखेला संगमने पराभूत उमेदवारला काय सल्ला द्यायचा आणि त्याच्या भाच्याला द्यायचा शिंदे साहेब आणि आदरणीय विखे पाटील तर होते त्यांचं म्हणणं की आम्ही पण एक व्हिडिओ की मला आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका कुठेतरी तो व्हिडिओ मी उशिरा बघितला त्यामध्ये ती वेळ महाराजांवरती का आली हेच सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल आपल्याला वारकरी संप्रदायाची पताका पुढे घेऊन निघालेल्या महाराजांना कोणाचं नाव घेऊन बोलण्याची वेळ का आली आणि त्याच्यात तर विषय बोलले होते पण जो व्हिडिओ व्हायरल झाला तो तर काढून व्हायरल झालाय त्यामुळं पहिली सुरुवात केली त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे मी कोणाचं समर्थन करत नाही परंतु ज्या पद्धतीने एखाद्या वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या महाराजांना एवढं उद्योगाने किंवा एवढ्या द्वेषांनी द्वेषांनी म्हणता येणार पण ते एवढ्या याच्यात का बोलले याचा विचार केला पाहिजे पाहिजे आरोप नाही ते मला खबऱ्या म्हणले होते परंतु अख्ख्या महाराष्ट्रातील देशाच्या न्यूजपेपरची मी खबर झालो मधल्या कालावधीमध्ये मला हत्यार म्हणले आता खेळणे म्हणलेत ना आता त्यांचाच खुळखुळा झाला आहे त्यांनी तो खुळखुळा वाजवा त्याच्याकडेच मग्न रहावा यापेक्षा मी काय जास्त त्यांना त्यांनी कधी बघितलं का कधी संगमनेर होते का ते विरोधकांकडे कधी तालुक्यातील जनतेकडे माहिती होतं का ज्या संगमनेरकर मला ओळखताय त्या संगमनेरकरांनी गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक राजकीय जीवनात काम करताना हिंदुत्वाची पताका पुढे घेऊन जाताना मला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात बघितलंय भगवी टोपी घातली म्हणजे विचार बघला होता का असं त्यांना वाटत पण आमच्या रक्ता रक्तामध्ये आम्ही बघूय त्यामुळं त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यावेळेस माझ्या बाबतीत वेगळा होता आज मी आमदार झाल्यामुळं त्यांचा दृष्टिकोन बदलला असेल आज जो मोर्चा काढण्यात आला यामध्ये गंभीर आरोप आपल्यावरती करण्यात आलेले हा सगळं एक षडयंत्राचा भाग होता महाराजांनी आणि तुम्ही ठरवून ह्या सगळ्या तालुक्यात वातावरण जे षडयंत्र बसलो होतं त्यानंतर महाराजांवर हल्ला करण्याचं नाही यामध्ये तर मी आपल्याला जबाबदारीने सांगल मी संगमनेर तालुक्यात प्रत्येक गावात सुरू असलेल्या महाराज कोण आहेत काय आहेत हे मला त्या दिवशी मी माहीत नसते मी गेल्यानंतर माझे जे संस्कार आहे वारकरी संप्रदायातून कुटुंबातून मी पुढे आलोय माझी आई गेले कित्येक वर्ष पंढरपूरची वारी करते माझ्यावर जे संस्कार आहेत त्या संस्कारानुसार मी प्रत्येक कीर्तनाला जात असतो म्हणजे जिथं हरिनाम सप्ताह चालू तिथं जात असतो त्यामुळं ते पूर्वनियोजित म्हणता त्यांच्या दृष्टीने ते पूर्वनियोजित होत कारण ज्यावेळेस संग्राम बापू भंडारी महाराजांचा बिलवाडीमध्ये कीर्तन होणार तर त्या दिवशी त्यांच्या पिय लोकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेसेज टाकलेले त्याचे स्क्रीनशॉट आहेत आज संध्याकाळी सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकत्र गोळावायचं म्हणजे षडयंत्र हे खरं सुरू त्या दिवसापासून झालं होतं त्यामुळं तिथं घटना घडली मी गेलो मी दर्शन घेतलं मी निघून गेलो त्यामुळं षडयंत्राचा भाग याला मला सा सा जाएगे जाएगे तरी वाटत नाही आता त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्या दृष्टीने दिसतोय ज्यावेळेस निंबाळ्याच्या मुलीला मारहाण झाली त्यावेळेस पुढे गेलो वेळेस लवजहान प्रकरणामध्ये मारहाण झाली त्यावेळेस कुठं गेलो होतो पोलिसांना मारहाण झाली त्यावेळेस तुमचं हिंदुत्व कुठं गेलो होत आज तुमच्यावरती कुठेतरी सहानुभूती मिळवण्यासाठी तुमचं वेगळं हिंदुत्व जागे जात आम्ही म्हणलो नाही ते हिंदुत्व हिंदू नाहीये पण हिंदुत्व तुम्ही सोयीनुसार जे वापरताय त्याच्या बाबतीत मी नाही म्हणत जनतेमध्ये संप्रेड दाखवला ज्यावेळेस महाराज आले असतील तर माझा अनुभव सांगतो मी ज्यावेळेस जातो बऱ्याचशा कार्यक्रमांना का त्यावेळेस माझ्या गावचं कीर्तन झाल्यानंतर पुढच्या गावाला कुठं जाणार असेल तर काही कार्यकर्ते त्यांच्या गाडीमध्ये घेऊन महाराजांना येत असता महाराज ता माझ्या गाडीत बसा आता मी सुद्धा आमदार आहे माझी गाडी जी दुसऱ्या गाडी करताना एखादी गाडीचा आग्रह धरला तुम्ही माझ्या गाडीतून उतरतो त्याच्या गाडीत बसतो पुढे जात असतो आता गाडीचे नुकसान झाल्यानंतर महाराजांनी त्याच गाडीत गेले का दुसऱ्या गाडीत गेले हे मला माहित नाही दुसऱ्या गाडीत आपण तेच सांगतो नाही येताना समजा उद्या तुम्ही किंवा मी कुणी आग्रह केला तर दुसऱ्या गाडीत बसतो पण गाडी तर तीच राहते ना आपली जी रेग्युलर गाडी जातानी तर तीच मला माझी वापरावं लागते तसा काही तो प्रकार असू शकतो पण बरेचसे व्हिडिओ आहे तिथं मी माहिती घेतल्यानुसार मला जे जा जाणवत ते सगळे मार्क केले एडिट केले व्हिडिओ डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीन द्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार